हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyle and working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा खूप खास होणार आहे, खूप छान असा व्हिडिओ झालेला आहे, कारण राजने खूप साऱ्या गप गप्पा या व्हिडिओमध्ये वगैरे मारलेल्या आहेत आणि खूप साऱ्या तुमच्या प्रश्नाचे पण उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा, कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर राजसोबत गप्पा मारा, त्याच्याकडून गोड गोड बोलून घेत मी काय सारे गोष्टी केल्यात आणि गप्पा गोष्टी मारल्यात, काय काम केलं ते नक्की बघा. नख कधी काढायचं?
थाप.
नख कधी काढायचं?
आता लगेच.
मग काढायचं ना.
थापा थापा मला इथं जाऊ दे.
नख कधी काढायचं तुझे? राज का गेलास तिकडे?
थाप इथं जाऊ दे.
अभ्यास करायला होतास,
इथं जाऊ दे.
लवकर या.
आलो. अबे माझे पेज कशाला ह्या पेज
नख काढायचे का नाही? दाखव कसे झाले. अरे बाप रे, किती घाण झालेत बघा.
<laughs>
इकडे बघा राजचे नख कसे झाले, दाखवते. इकडे बघा
दुसरा येलो कशाला
नख बघा राजचे, दोन्ही हाताचे दाखव. बघितलं किती घाण आहे नखामध्ये, किती माती आहे. असं जेवण कर, त्याच्या पोटात ना बाऊ होते. असं
<laughs> काय नको नको नाही अभ्यास करते.
काढायचे का नाही? राहू दे असंच, राहू दे ना, छान दिसत. बापरे किती घाण झाले राजचे नख. काढू दे ना, मी ठेवते पेन्सिल, ठेव खाली, लागते हातात.
तुझं सगळं अभ्यास करते.
काय करायलास अभ्यास?
वरती
वन थ्री वन झालं की डायरेक्ट थ्री येते
नाही टू येते.
म्हणून दाखव बरं.
One two three four five
हळूहळू म्हण, मला ऐकायला नाही येत, तिथं पण आई आवाज नाही जाणार.
one two
जोरात म्हण ना, म्हणजे हळू म्हणजे स्लो म्हण म्हणलं, जोरात म्हणजे मोठा आवाज काढ म्हणलं, मोठा आवाज काढ म्हणलं थोडासा,
one
व्यवस्थित म्हण,
कसं
छान आवाज येऊ दे मोठ्याने आणि फास्ट नको म्हणू असं, एक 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 बोल असं,
वन टू
आवाज नाही जात रे तिथं.
तिथं
यायला का कुठून तुम्हाला कोणाला आवाज नाही यायलाय ना? किती हळू बोलायले. गर्ल्स आहे राज, गर्ल्स आहे ना राज?
नाही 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 मोठ्याला बोलू
बॉयज आहेस? बॉयज आहेस का गर्ल्स आहेस सांगा अगोदर.
बॉयज बॉयज आहे
ग ग ग गर्ल्स आहे. ग ग ग गर्ल्स आहे म्हणताना आता गर्ल्स म्हणलंस ना?
नाही नाही बॉयज
ग ग ग
बॉयज अगोदर boys.
अगोदर काय बोललं सांग? Girls बोललंस. मग जाऊ दे, वन टू बोलून दाखव चल.
One two three four five six seven eight nine ten.
हां, नंतर काय असतं? टेन झाल्यास
Ten झाल्यास
एलेवन.
eleven eleven twelve thirteen forty fifty sixty seventy eighty ninety twenty.
बोला पुढं. Twenty नीट म्हणायला शिक ना. ट्वेंटी ट्वेंटी काय म्हणतोस तसं?
नाही ट्वेंटी
ट्वेंटी ट्वेंटी.
ट्वेंटी
बघा राजला ट्वेंटीच म्हणता येत नाही. गुड बॉय, गुड बॉय नाही हा राज, वेड आहे.
काय म्हणलाय? नाही ट्वेंटी हा
ट्वेंटी नाही रे राज, ट्वेंटी नाही, ट्वेंटी.
ट्वेंटी काय चालू बोल.
आया नख पण सांडलं आता मार आता.
तुलाच कसं
ट्वेंटी म्हणायचं रे बा.
मम्मा साडे नको करायचे
हा झालं ना, पायाचे काढू आता.
नको आता लाव दे
हम्म गर्ल्स आहेस का तू?
काय
गर्ल्स ठेवतात पायाचे नख.
नको
चल दाखव पटकन, उशीर राहिलाय काम आवरायचं.
हाय हाय बघून देत
मला पायाचे नख काढायचं खूप कंटाळा येतो, काय माहिती भीती वाटते का काय होतंय.
नाही नाही पाहिजे
पायाचे नखच काढत नाही त्यांना अगोदरपासून. बाहू होते ना पायातून, बाहू येते पोटात.
नाही
जसं पोटातलं येते ना असं पायाला हाताला नख झाले की पोटात कसं बाहू येतं इथून असं. मग इथे नख वाढले ना, बुक जे आहे ना हे बुक काढा, जे करा, सॉरी बोला, असं करतात का?
जे
ते पायाला नख वाढले ना, घाण झाला ना, इथून पोटात बाहू येते,
इथं हातात पण
हातातून पण येतं.
कसं
किती वाढलेत पायाचे पण नख बघा. खूप राजच्या केसाला पण खूप वाढ आहे आणि नखाला पण खूप वाढ आहे. आणि काढू पण देत नाही तो. एखाद्या वेळेस हाताचे कसं तरी काढू देईल, पण पायाचे नख तर बिलकुल काढू देत नाही. काय माहिती त्याला काय होतं. अगोदर तर ना हाताचे पण काढताना खूप रडत होता राज. हा ना राज? गर्ल्स आहे तसं काढायचं ते पूर्ण असं ठेवतात का? वेडा म्हणतात मग सगळे तुला.
नाही म्हणतात.
Bad boy.
Bad boy काय?
बॅड बोर्ड नाही, बॅड बॉय.
मम्मी बॅड बॉय काय करते?
असं नख काढू देत नाही, जेवण करताना हँडवॉश करत नाही, मम्माला उलट बोलतात, घरात जोरात ओरडतात, अभ्यास करत नाहीत वेळेवर, ट्युशनला जात नाहीत, मॅडमने दिलेला अभ्यास वेळेवर नाही करत,
हं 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 आई
ओरडतात, फ्रेंडसोबत भांडण करतात, डबा दिलेला फिनिश नाही करत स्कूलमध्ये, आगाऊपणा करतात,
हा हं
त्याला बॅड बॉय म्हणतात.
बॅड बॉय.
सगळ्या रॉंग गोष्टी केल्या त्याला बॅड बॉय म्हणतात. तू व्यवस्थित वेळेवर जेवण करणे, वेळेवर उठणे, कोणाला आगाऊ नाही बोलायचं, टिफिन फिनिश करायचं, मॅडमचा अभ्यास वेळेवर करायचा, ट्युशनचा, स्कूलचा, परत स्वच्छ राहायचं.
गुड नाईट. हं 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 मी लावा जशाचे
स्वच्छ नाही ना राज?
हाय मम्मी, मी साबण लावला दीदी.
बिलकुल स्वच्छ नाही आहे तू तर.
गोर
<laughs> राज गोरा झालाय साबण लावून. कुठे लावलं साबण?
इथं हे लावला.
सगळी कर तोंडाला लावलं. कोणतं साबण लावला? नवीन नवीन साबण लावलाय म्हण राज.
हं.
नवीन नाही, नवीन. दाखव आता. आता बघ किती छान दिसायला.
आता बघा
आता परत चार दिवसांनी आणखी नख वाढतात. राजच्या नखाला खूप वाढ आहे, जसं की केसांना पण खूप वाढ आहे. माझे पण नख काढणार राज?
का बघा.
येतात ना तुला?
हो
कसं काढतात?
असं.
आ मम्मा असं रडत होता राज लहानपणी. कसं रडत होता राज?
आ मम्मा
मम्मा आ दुख लागले मला, नको नाही काढायचे, नको मला, असे म्हणत होता लहान.
मम्मा तू हळू काय विचार आलो होता?
तुम्ही हळू नाही काढला मम्मा, लावू दू असं म्हणत होता राज लहानपणी, है ना राज?
हं हं
आता मोठा झालाय, आता नाही म्हणत ना तसं?
हो
आता काढू देतस ना?
हो.
हम्म
मम्मी अजून छोटा झाल्यावर का विचार नको विचारता?
अजून छोटं व्हायचं तुला?
हा
आता छोटं व्हायचं का मोठं व्हायचं?
छोट शाळेला जायचं नाही.
नाही नाही आवडत शाळेत जायला तुला?
हा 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 नाही,
नाही फ्रेंडकडे जायला नाही आवडत? खोटं बोलायला साच.
खोटं नाही.
तू म्हणतस ना तुला स्कूलला जायला आवडतं म्हणून. एकही दिवस राज स्वतःहून शाळा नाही बुडवत. एखाद दिवस त्याची तब्येत वगैरे खराब असेल तेव्हा, किंवा मला कुठे जायचं असेल तेव्हाच राज शाळा वगैरे बुडवतो. राजला शाळेत जायला खूप आवडतं. स्कूलला जाऊन अभ्यास करायला वगैरे त्याच्यामुळे नाही की जाऊन तिथे खेळायला वगैरे मिळतं, मस्त एन्जॉय करायला मिळतं, फ्रेंडसोबत भांडण करायला मिळतं, म्हणून राजला शाळेत जायचं असतंय. बघा कसा असतो.
नाही.
शाळेत का जायला आवडतं तुला सांग बरं?
कशाला अभ्यास खेळायला.
नाही, अजिबात नाही. हा, खोटं खोटं. खरं ऐकून घ्या काय म्हणते. खरं सांग, तुला शाळेत जायला का आवडतं?
शाळेत जायला, अभ्यास करला, खेळायला,
खेळायला नाही,
तास करला.
डान्स. हं? का आवडतं तुला खरं सांग.
अभ्यास करला, तास करला.
अभ्यास करायला नाही, बिलकुल नाही. खेळायलाच आवडतं राजला. खेळायचं म्हणूनच राज जातो.
नाही.
हम्म. तुझ्या फ्रेंडचे नाव सांग.
शिवकुमार, शिवाय
हम्म. किती फ्रेंड आहेत तुला सगळे?
मला समिता, शिवाय
सगळे किती आहेत? One two three four five असं
व
म्हणजे राजा, तुला फ्रेंड किती आहेत सगळे?
व नाही शिवाय
हा, फोर फ्रेंड आहेत का फाय?
हा
किती आहेत friend?
One two three
Four five ten आहेत का? हा, चल सांग, नाव सांग.
व वन टू.
वनचं नाव काय फ्रेंडचं?
वचं नाव शिवाय, शिवाय मध्ये
हम्म हम्म
समिताचं नाव
हम्म, समिता. ओके, हा. थर्ड?
समिता. थर्ड शिवकुमार.
हम्म नंतर?
नंतर शिवकुमारच्या अर्णव.
अर्णव. अर्णव, ओके. हा, नंतर?
नंतर कपिल.
कपिल. ओके, फाय झाले. हा, six?
Six six Chaitanya six आहे.
Chaitanya six. Okay, हा.
सेवन सात सात पवार.
सार्थक पवार. <laughs> ओके, हा, सेवन.
दोन सात पवार.
दोन सार्थक पवार. ओके, सिक्स.
सात
एट झाले, एट.
एट एट सात पवार.
हम्म हम्म
नाही नाही
हम्म? काय दुसऱ्या फ्रेंडचं नाव?
नाही
नाईनचं. हा, नाईनचं नाव सांग ना.
नाहीचं नाव नाही
हा, नाईनचं नाव.
नाहीचं नाव
खोटं बोलला राजला फक्त ना एटच फ्रेंड आहेत बरं का. आपण ऐकूयात आणखीन दोघे फ्रेंड कोण आहेत. कोण आहेत आणखीन दोन फ्रेंड तुझे?
अक्की सोला
शिशा, त्रिशा, त्रिशा काहीतरी आहे ना? शिशा का काय ते?
निशा नाही, निशा शी निशा.
निशा. ओके, नाईन. आणखीन
आणखी
एकच राहिले.
कशी करू मम्मा? मी पण फ्रेंड आहे ना तुझी?
नाही.
हा हा मी फ्रेंड आहे ना तुझी?
हो.
फ्रेंड किती झाले मग?
एक.
माझं नाव काय?
मम्मा.
माझं नाव काय?
एट.
नाव माझं.
पापा. पाच सात.
तर राजला ना टेन फ्रेंड आहेत. लास्टला मम्माचा नंबर आहे. राजने टेन फ्रेंडचं पण नाव सांगितलं.
असं आहे.
पी.
हे.
ओके, पी आहे नाव माझं. पुढं?
पूजा.
पूजा. मग टेन नंबरला मी काही वन नंबरला?
वन नंबर.
किती खोटं बोलतो ना. आताच म्हणलं टेन नंबरला नाव आहे म्हणलं माझं फ्रेंड.
नाही, ते नंबर.
वन नंबरला फ्रेंड आहे मी तुझी.
नाही नाही.
वन नंबरला ना?
हा, वन नंबर.
आणि बाकीचे टू पासून स्टार्ट.
बाकीचे टू बस.
खोटा खोटा बोलतो राज. लव यू शना.
बाबा.
करा अभ्यास, चला पटकन अभ्यास करून घ्या.
मम्मा, ते असं.